नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील अवैध सावरकर राजेंद्र बंब यांच्यावर गेल्या काही वर्षांपूर्वी आर्थिक गुन्हा शाखेने कारवाई केली होती. या कारवाईत कोट्यावधी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली होती. अवैध सावकार राजेंद्र बंब यांच्याकडून जयेश दुसाने यांनी 4 लाख रुपयांचं कर्ज घेतले होते. मात्र जयेश दुसाने यांनी कर्जाची परतफेड करून देखील त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर वसुली करण्यात आली आहे. तसेच कारवाई झाल्यानंतर राजेंद्र बंब हे जामिनावर बाहेर आल्यानंतर त्यांच्याकडून वारंवार आपल्याला धमक्या दिल्या जात असून आपल्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. याची गांभीर्याने दखल घेऊन पोलीस प्रशासनाने ठोस कारवाई करावी या मागणीचे निवेदन जयेश दुसाने यांनी पालकमंत्री जयकुमार रावल यांना दिले आहे.
नमस्कार, माझे नाव जयेश उमाकांत दुसाने, राहणार धुळे. आरोपी राजेंद्र जीवनलाल बंब व त्याचा भाऊ संजय जीवनलाल बंब यांचा मूळ तक्रारदार म्हणून मी धुळे शहरात अवैध सावकारी म्हणून गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने डॉक्टर BG Shekhar Patil साहेब IG यांनी प्रवीणकुमार पाटील साहेब यांना सूचित करून माझ्या संबंधित तक्रारवरती EOW आर्थिक गुन्हा शाखा बेंडाळे यांना सोपवण्यात आले. पोलीस खात्याने उत्कृष्ट कामगिरी करीत धुळे शहरातील अवैध सावकारी राजेंद्र बंब व त्याचा भाऊ संजय बंब याच्या घराची झडती घेत संपूर्ण बँकरांची लॉकराची माहिती देत त्याची संपूर्ण मालमत्ता ही जमा केलेली आहे. संबंधित आयोग बेंडाळे साहेब यांनी या प्रकरणात धुळे उपनिबंधक DDR तसेच महसूल पुणे ऑफिस तसेच नागपूर इन्कम टॅक्स यांना सदर या प्रकरणातील माहिती देऊन की आरोपीच्या कुठल्याही प्रॉपर्टी विकण्याचा अधिकार तुम्हाला नाही किंवा कोर्टाचे कुठलेच आदेश नाही. तसेच धुळे DJP Devendra Tanwar साहेब हे सरकारी वकील आहेत. माझ्या केसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सरकारी वकील पाठवून नेहमीप्रमाणे त्यांच्याकडून ते त्यांचं कार्य साधत करीत आहे. गेल्या 10 वर्षापासून आरोपीसोबत आमचे आर्थिक संबंध होते तंवर सरांसोबत. तर त्या अनुषंगाने तंवर सरांनी आरोपीला बचाव करण्यासाठी खूप चांगले प्रयत्न केले. स्वतः न्यायाधीश म्हणून ते आता स्वतः जिल्हा सरकारी वकील म्हणून लोकांना असे खोटे आश्वासन देत आहे. बंब याला सांगतात की वो जा, हे लोकांना दाखव आणि तुझी प्रॉपर्टी त्यांना देऊन टाक आणि त्यांच्याकडून अवैध सावकारीतून जो पैसा गोळा केलेला आहे त्याची वसुली कर. यासाठी हे सर्व प्रकरण धुळे जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाचा दबाव टाकून राजकीय पालकमंत्री साहेब आपले जयकुमार भाऊ आहेत, अनुप भैया आमदार साहेब आहेत, यांच्या नावाचा गैरवापर करून धुळे शहरातल्या पीडित लोकांना वेळोवेळी त्यांच्याकडे जाऊन धमकवतो आहे. तरी पोलीस प्रशासन, पोलीस अधीक्षक धुळे काही तक्रार करत नाही.
धुळ्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनला तक्रारदार गेलेत, पण यांनी कुठलीच कारवाई केली नाही. का केली नाही? संबंधित DDR ऑफिसला कोणाच्या आदेशाने या प्रॉपर्ट्या विकण्यासाठी प्रयत्न केला जातोय? तर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संपूर्ण झालेल्या खरेद्या रद्द व्हाव्यात. त्यानंतर त्याचा जो कोणी पैसा होता, ते जे काही सोनं होतं, FD होती, ते ख्वाजा साहेबांच्या ऑर्डरने ती आता शासनच्या दरबारी जमा झालेली आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. जे असेल पोलीस प्रशासनाला हाती घेऊन काम करणे आणि जर पोलीस प्रशासन काम करत नसेल तर त्यांच्या विरुद्ध तक्रारी येऊन पुढे देणे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.